नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला गणित विषयाचा 11वा दिवस आहे आणि आज आपण शिकणार आहोत उंच ठेगणा, उंच आणि ठेगणा आणि तसंच 1 ते 9 अंकातला मोठा अंक ओळखायचा आहे आपल्याला. दोन अंक देणार आहे मी, त्यातला मोठा अंक कोणता, लहान अंक कोणता हे आपण विविध साहित्य वापरून ठरवणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल थोडासा लांब ठेवायचा आणि पॅड, डब्याची वही, पेन्सिल, शार्पनर, इरेजर घेऊन आपला घरचा अभ्यास तयार लिहिण्यासाठी तयार होऊन बसायचे. Okay, are you ready?
नमस्कार मित्रांनो, आता आपण उंच ठेगणा शिकणार आहोत. आता ही बॉटल कशी आहे? उंच आहे. तर ही बॉटल कशी आहे? ही बॉटल ठेंगणी आहे. उंच, त्याच्यापेक्षा कमी उंच आणि सर्वात ठेंगणं कोण आहे? ही छोटी बॉटल आहे. आता ह्या मूर्तीमध्ये पहा तुम्ही, सर्वात उंच कोण आहे रे? सर्वात उंच श्रीराम आहेत आणि त्यांच्यापेक्षा ह्या सीतामाता आणि लक्ष्मणाची दोघांची उंची सारखी आहे आणि हनुमंत खाली बसल्यामुळे ठेंगणे दिसत आहेत. तर सर्वात उंच कोण आहे रे? श्रीराम.
तर मुलांना इथं मी 3 झाडं काढलेली आहेत. तर ह्या 3 झाडामध्ये सगळ्यांची उंची वेगवेगळी आहे. तर हे झाड कसं आहे रे, तुम्हाला उंच दिसू लागलेलं आहे आणि हे जे झाड आहे ते त्याच्यापेक्षा कमी उंच आहे आणि हे झाड त्याच्यापेक्षा कमी उंच आहे. तर आता माझा प्रश्न आहे की सगळ्यात उंच झाड कोणतं आहे? तर हे झाड उंच आहे. आणि सगळ्यात कमी उंचीचं झाड कोणतं आहे? हे. पण कमी उंचीच्या झाडाला आपण काय म्हणतो? ठेंगणा. ठेंगणं झाड कोणतं आहे? हे. आणि उंच झाड कोणतं आहे? हे. आता ह्या मजेशीर चित्रामध्ये 3 माणसं काढलेत मी. तर ह्याच्यातलं सगळ्यात उंच कोण आहे रे? हा आहे. त्याच्यापेक्षा कमी उंच हा आहे आणि याच्यापेक्षा कमी उंच हा आहे. म्हणजे हा सर्वात उंच आहे आणि हा ठेंगणा आहे. हा उंच आणि हा ठेंगणा. आता ही मधली बाहुली कशी आहे? सगळ्यात उंच आहे. त्याच्यापेक्षा ही बाहुली कमी उंच आहे आणि ही सगळ्यात ठेंगणी बाहुली. ही बाहुली कशी आहे? ठेंगणी. आणि ही बाहुली कशी आहे? उंच. आणि ही बाहुली ठेंगणी आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला आज काय शिकायचं आहे? मोठा अंक. आता ही 5 आणि 4 संख्या आहे. 5 आणि 4 संख्या ह्या दोघांमध्ये लहान कोण आहे काल आपण शिकलो. आता ह्या दोघांमध्ये मोठं कोण आहे हे आज आपल्याला शिकायचं आहे. आता काय करायचं, पहिल्यांदा हा प्रश्न तुम्हाला लिहिता आला तर लिहा, नाही लिहिला तरी काही अडचण नाही. फक्त ह्या संख्या ज्या आहेत मी लिहिलेल्या ह्या अशा मोकळ्या सुटसुटीत लिहायचं, असं चिटकून चिटकून नाही लिहायचं, मोकळं मोकळं लिहायचं. आता इथं 3 मी डबे रिकामे सोडलेत ना, तुम्ही सुद्धा 3 डबे रिकामे सोडून छान असं मोकळं लिहायचं आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्या 2 संख्या दिलेल्या आहेत, ह्याच्यातल्या मोठ्या संख्येला आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. आता मी काय करणार, इथं दाखवणार, तुम्ही इथं गोल करायचं. आता ह्या संख्यातनं पटकन लिहून घ्यायच्या. तर मी तर 5 आणि 4 लिहिलं, मी तर वस्तू मांडते, तोपर्यंत तुम्ही काय करायचं, 5 आणि 4 तुमच्या वहीमध्ये इथं लिहायचं आहे. मी इथं संख्या लिहिलं की तुम्ही इथं पण लिहायचं आहे. आता कसं लिहायचं आहे, असं लिहायचं आहे. ह्या संख्या तुम्हाला ह्या वहीमध्ये अशा लिहायच्या आहेत आणि ह्या संख्या मी इथं लिहिणार आहे. ठीक आहे. आता 5, आता ह्या संख्या तुम्हाला वहीमध्ये लिहायच्या आहेत बरं का. असं लिहायचं, छान सुटसुटीत सुंदर अक्षरामध्ये लिहायचे. हां, आता मी इथं 4ला गोल केलं तर तुम्ही सुद्धा इथं 4ला गोल करायचे तुमच्या वहीमध्ये.
ठेवले बरं.
हे बघा, आता हे 5च्या खाली 5 गज घेत, 1 2 3 4 5 आणि 4च्या खाली 4 गज घेत, 1 2 3 4. बरोबर आहे का? 5च्या खाली 5 गज घेत आहे आणि 4च्या खाली 4 गज घेत. आता ह्याच्यातले 5 जास्त आहेत का 4 जास्त आहेत रे? 5 जास्त आहेत का 4 जास्त आहेत? अर्थात 5 मोठी संख्या आहे. आपल्याला मोठा अंक ओळखायचा आहे. कोणता अंक ओळखायचा आहे? मोठा. तर 5 हे 4पेक्षा जास्त आहेत. जास्त म्हणजे मोठी संख्या आहे. 5 ही कशी संख्या आहे? मोठी संख्या. म्हणून मी आता काय करणार, 5ला गोल करणार, कारण की आपल्याला मोठा अंक ओळखायचा आहे. काल आपल्याला छोटा अंक ओळखायचा होता. आता तुम्ही काय करायचं, इथं 5ला गोल करायचं आहे. तर आता हे आहेत 9 आणि हे आहेत 3. 9च्या खाली 9 सोंगट आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 3च्या खाली 3 सोंगट आहेत, 1 2 3. हे आहेत 9 आणि हे आहेत 3. तर मोठा अंक कोणता आहे ह्याच्यातला? 9 आणि 3 मधले मोठा अंक आहे हा 9. मोठा अंक कोणता आहे? 9. तर मोठी संख्या कोणती आहे आपली? 9. तर इथं तुम्ही काय करायचं, 9ला इथं गोल करायचे. आपल्याला मोठी संख्या ओळखायची आहे. आता मोठा अंक कोणता आहे? 5 आणि 4. याच्यामध्ये 1 2 3 4 5 हे आहेत 5, 4 1 2 3 4. आता कोणाकडे जास्त दिसत आहेत रे तुम्हाला गजगे? तर 5कडे जास्त गजगे आहेत, म्हणून मोठा अंक कोणता आहे? 5. ज्याच्याकडे जास्त तो अंक मोठा.
आता इथं दोन संख्या आहेत, 6 आणि 3. हे बघा इथं पण आहे 6 आणि 3. 6 आणि 3 मध्ये आता मोठी संख्या कोणती आहे? 6. 1 2 3 4 5 6 3 1 2 3. तर 6 आणि 3 मध्ये जास्त गजगे कुणाकडे आहेत? तर 6कडं जास्त गजगे आहेत. म्हणजे मोठी संख्या कोणती आहे? 6. म्हणून मी 6 या संख्येला काय करत आहे? गोल करत आहे. तर आता हे 3 आणि 2 संख्या आहे. 3 आणि 2 संख्या, ह्याच्यातलं मोठं कोण आहे? जास्त कोणाकडे गजगे आहेत? 3कडे आहेत का 2कडे आहेत? अर्थात 3कडे जास्त गजगे आहेत, म्हणून 3 हा मोठा अंक आहे. 3 कसा अंक आहे? मोठा अंक आहे. हे आहेत 6 आणि हे आहेत 5. तर 6 1 2 3 4 5 6, 5च्या पुढे 1 2 3 4 5. तर 6 आणि 5 मध्ये मोठं कोण आहे रे? 6 हे मोठं आहे, कारण की 6 जवळ जास्त गजगे आहेत. आता इथं बघा मोठा अंक कोणता आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9. हे आहेत 9 आणि हे 1 2 3 4 5. आता कुणाकडे जास्त गजगे आहेत? 9कडे जास्त गजगे आहेत. मग जास्त ज्याच्याकडे आहे तो मोठा, 9. आता ह्याच्यामध्ये बघा 5 आणि 9 मध्ये मोठं कोण आहे? 9. तर तुम्ही इथं 9ला गोल करायचा आहे. आता मी 4च्या खाली 4 सोंगट्या ठेवल्यात, 1 2 3 4 आणि 8च्या खाली 1 2 3 4 5 6 7 8. हां, तर आता कुणाकडे जास्त आहे रे? 4कडे जास्त आहे का 8कडे जास्त आहे? अर्थात 8कडे जास्त आहे. म्हणून मोठी संख्या कोणती आहे याच्यातली? 8 ही मोठी संख्या आहे. आता इथं पहा दोन्हीकडे सारखंच वाटायला, याच्याकडे 7 आहेत, 1 2 3 4 5 6 7. हे आहेत 6, 6कडे 6 आहेत, 1 2 3 4 5 6. पण आता कळत नाहीये कुणाकडे जास्त आहे आणि कुणाकडे कमी. आता कसं करावं? मग आता बघू आपण एकाच एक संगती लावू. याच्या कोणी घेतला, याच्या कोणी घेतला, याच्या कोणी घेतला, याच्या कोणी घेतला, याच्या कोणी घेतला आणि याच्याकडून घेतला.
याचा एक घेतला आणि याचा एक घेतला, याचा एक घेतला, याचा एक घेतला, याचा एक घेतला आणि याचा एक घेतला. तर आता कुणाकडे एक शिल्लक राहिला रे? 7कडं एक शिल्लक राहिला. म्हणजे मोठी संख्या कोणती? 7 आणि 6 मध्ये 7 ही संख्या मोठी आहे. आता तुम्ही वहीमध्ये ह्या संख्येला गोल करणार. ह्या 7ला आपण काय करणार आहोत? गोल करणार आहोत. आता हे आहेत 9, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे आहेत 4, 1 2 3 4. 9 आणि 4 मध्ये मोठी संख्या कोणती आहे? मोठा अंक कोणता आहे? तर 9 आणि 4 मध्ये मोठा अंक आहे 9, कारण की 9 कडं जास्त आहेत. आता इथं 2 अंक लिहिलेले आहेत, 6 आणि 2. हे बघा, 6कडं 1 2 3 4 5 6 आणि 2 कडं आहेत 1 2, 6 आणि 2. आता कुणाकडे जास्त आहेत गजगे? 6कडं गजगे हे जास्त आहेत, म्हणून मोठा अंक कोणता? 6 आणि 2 मध्ये 6 हा अंक मोठा आहे. आता ही संख्या आहे 6 आणि इथं आहेत 5. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5. आता 6 आणि 5 मध्ये कुणाकडे जास्त दिसू लागलेत रे? 6कडं जास्त आहेत. जास्त आहेत म्हणजे ती संख्या कशी आहे? मोठी आहे. आता ही 6कडे जास्त आहेत म्हणून 6 ही संख्या कशी आहे? मोठी आहे. तुम्ही इथं वहीमध्ये इथं 6ला गोल करायचं आहे. आता हे 6 आहेत, 1 2 3 4 5 6 आणि हा आहे 1. आता 6 आणि 1 याच्यामध्ये जास्त कुणाकडे आहेत? 6कडे जास्त आहेत, म्हणून आपण 6ला गोल करणार आहोत आणि हा 1. इथं आहेत 5, 1 2 3 4 5. आता इथं आहे 0, 0 आहे म्हणून याच्याकडे एक सुद्धा गजगा नाही. आता 5 आणि 0 मध्ये मोठं कोण आहे मग? अर्थात 5 मोठं आहे, कारण की हा याच्याकडे जास्त आहेत, पण 0कडे काहीच नाही. आता इथं बघा, इथं 0 आहेत आणि इथं 7 आहेत. आता 7कडे 7 गजगे आहेत, 1 2 3 4 5 6 7, पण 0कडं कोणतीच गजगे नाहीत, काहीच गजगे नाहीत, कारण की हा 0 आहे. तर 0 आणि 7 मध्ये मोठा कोण आहे मग? 7च मोठा असणार, कारण की 7कडं 7 गजगे आहेत आणि 0कडे काहीच गजगे नाहीत, म्हणून आपण मोठा अंक म्हणून 7ला गोल केलेला आहे. तुम्ही आता वहीमध्ये इथं 7ला गोल करायचं आहे. आता हे 3कडे 3 गजगे आहेत, 1 2 3 आणि ह्या 1कडे फक्त एकच गजगा आहे. मग आता 3 आणि 1 याच्यामध्ये मोठं कोण आहे? 3 आहे. 1 2 3 आणि 1 कसं आहे? लहान आहे. पण आपल्याला कुणाला गोल करायचे? मोठ्या संख्येला गोल करायचे. 3 मोठे आहे म्हणून मी 3ला गोल केलेलं आहे. तुम्ही सुद्धा 3ला गोल करा.
आता इथे 4 आहे, 4ला 1 2 3 4 आणि 2ला 1 2, 4 आणि 2. आता ह्या दोन संख्यामध्ये सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? 4 आहे. हां, आणि लहान अंक कोणता आहे? 2 आहे, कारण की 2कडे कमी आहेत आणि 4कडे जास्त आहे, म्हणून आपण 4ला इथं गोल करणार आहोत. आता इथं बघा हे 6 आहेत, 1 2 3 4 5 6, हे सुद्धा 6च आहेत, 1 2 3 4 5 6, दोन्ही आहेत 6 6. आता याच्यातलं मोठं कोण आहे, लहान कोण आहे? कोणीच नाही. मग आता आपण कोणालाच गोल करणार नाहीत, कारण की कुणीच लहान नाही आणि कुणीच मोठं नाही, म्हणून आपण कुणालाच गोल करायचं नाही. ओके, तर इथे किती आहेत? 5, 1 2 3 4 5 आणि 2 1 2. आता याच्यातला मोठा अंक कोणता आहे रे? 5, कारण की 5कडं जास्त आहे, म्हणून 5ला आपण काय केलेलं आहे? गोल केलेलं आहे. आता इथं 7 आणि 6, हे बघा आता इथं 7, 1 2 3 4 5 6 7 आणि इथं 4 आहेत, 1 2 3 4, 7 आणि 4, 7 आणि 4. ठीक आहे, आता 7 आणि 4 मध्ये मोठं कोण आहे रे? 7 मोठं आहे, कारण की 7कडं जास्त गज घेत. तर आता सगळ्यांना समजलं लहान संख्या म्हणजे काय आणि मोठी संख्या म्हणजे काय. ठीक आहे, ओके, बाय. हां, चला आता डावा हात घ्या आणि मोजायला सुरू करू आपण. हा अंगठा आहे ना करंगळीच्या शेंड्यावर ठेवायचा आणि मोजायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि हे 15. किती झाले? 15. चला आता संख्यापट्टी वाचू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आता ह्या उलथाण्याच्या खाली एक संख्या आहे, अशी संख्या आहे की ती पहिली संख्या आहे, सगळ्यात लहान एकांकी संख्या आहे आणि ती 2च्या माग आहे आणि उजळणीची पहिली संख्या आहे. तर ती कोणती रे संख्या इथं उलथाण्याच्या खाली सापडली का तुम्हाला? हे बघा, ती संख्या आहे 1. किती सोपं, ही 1 ही संख्या पहिली संख्या आहे आणि 2च्या अलीकडची संख्या आहे. आता शोधा बरं मी कोणती संख्या लपवली. अशी संख्या लपवली मी की जी 5च्या पुढं आहे, 7च्या माग आहे आणि 5 आणि 7च्या मध्ये आहे. कोणती संख्या लपवली मी? शोधा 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 शोधा. आठवलं? सापडलं? हे बघा, मी 6ला लपवलं होतं. 5च्या पुढं आहे आणि 7च्या माग आहे, 5 आणि 7च्या मध्ये आहे. कोण आहे? 6.
आता मी असा अंक लपवलेला आहे की जो 8च्या पुढं आहे, 10च्या मागं आहे आणि 8 आणि 10च्या मध्ये आहे. अशी कोणत्या संख्या लपवली रे मी? शोधू. हा, 9. कोणाला लपवलं होतं मी? 9ला लपवलं होतं बघा. चला आता शेवटचा आजचा अभ्यास आपला उजळणी लिहायची आहे. माझ्यासोबत सर्वांनी वाचत लिहायची उजळणी. लिहूयात का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तुमचं थोडं लिहायचं राहिलं असलं तरी व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण लिहा, मात्र एवढं पूर्ण लिहायचं आहे तुम्हाला.